महालक्ष्मी कॉलनी गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने गेली दहा दिवस विविध उपक्रम व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये यशस्वी झालेल्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये लहान मुलं, महिला यांचा समावेश होता. गणेशोत्सवाच्या निमित्ताने कॉलनीचे नगरसेवक बाळासाहेब वडजे यांची पुन्हा अकोले शहराचे नगराध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच दुसऱ्या नगरसेविका सौ शीतल वैद्य यांची अकोले नगरपंचायतचे बांधकाम समितीचे सभापती म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावरती नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, सभापती सौ शीतल वैद्य, मंडळाचे अध्यक्ष अनिल गायकवाड, डॉक्टर उल्हास कुलकर्णी, उद्योजक निलेश देशमुख, वकील अरगडे देशमुख, माजी प्राचार्य रावसाहेब नवले, रोटरीचे माजी अध्यक्ष अमोल वैद्य आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धा व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे संदीप रसाळ व त्यांच्या टीमने विशेष परिश्रम घेतले. गणेश मंदिराबरोबरच इथे महादेवाचे मंदिर असावे अशी संकल्पना मांडण्यात आली. त्यावेळी सर्वांनी पाठिंबा दिला. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
समारंभ संपन्न झाला. आपण गेली दहा दिवस अतिशय उत्साही वातावरणामध्ये या स्पर्धा या ठिकाणी संपन्न केल्या आणि या स्पर्धांमध्ये जे स्पर्धक यशस्वी झालेले आहेत, या सर्व स्पर्धकांना मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सर्व गणेश भक्तांना या पावन पर्वाच्या निमित्तानं, या गणेशोत्सवाच्या निमित्ताने त्यांच्या सर्व मनोकामना गणरायाने पूर्ण कराव्यात अशा देखील सर्वांना मी शुभकामना देतो. आपल्या कॉलनीतील हे सुंदर असं मंदिर या ठिकाणी आहे आणि दरवर्षी आपण गणेशोत्सव या ठिकाणी साजरा करत असतो. सुरुवातीची काही वर्ष अतिशय उत्साही वातावरणात या ठिकाणी आपण हा सोहळा संपन्न करत होतो, परंतु कोरोनाच्या काळामध्ये थोडंसं त्यात विसंगती आली आणि नंतरच्या काळामध्ये अं, इथे येणाऱ्यांची संख्याही मला थोडीशी कमी झालेली दिसते. अतिशय सुंदर असं मंदिर आणि माझी सर्वांना एक सांगणं आहे की मला स्वतःला अनुभव आहे की ही जी आपली मंगलमूर्ती आहे या ठिकाणी आपण जर काही मनोकामना केली तर ती निश्चितच पूर्ण होते. असं हे प्रभावी ठिकाण आहे. आपण या, या ठिकाणी आपण संकष्टी चतुर्थी किंवा अंगारकीच्या वेळेस आपण आवर्जून उपस्थित राहावं. या आरतीच्या वेळेस चार पाचच लोक असतात. अतिशय सुंदर असं आपण एक पाहतोय की इच्छापूर्ती गणेश मंदिर एक चांगलं इथे तयार होते पुलाच्या पलीकडं. तर तिथं आपल्या कॉलनीत काही खर्च न करता इतकं छान मंदिर सभामंडप तयार झालेलं आहे. आपण सर्वजणांनी याचा लाभ घ्यावा आणि सक्रिय सहभाग नोंदवावा अशी या पारितोषिक वितरणाच्या निमित्ताने मी आपल्याला विनंती करेन. धन्यवाद.